नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मिरची पिकाला कशा पद्धतीने नियोजन करायला हवे जेणेकरून आपलं जे उत्पादन आहे एकदम रेकॉर्ड ब्रेक निघेल आणि आपल्याला चांगला चांगला फायदा होईल. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला जर नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ह्या पद्धतीचा फायदा इतर शेतकऱ्यांना देखील होईल. तसेच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन प्राप्त होईल आणि प्रत्येक पिकाची माहिती हे व्हिडिओद्वारे बघता येईल. तसेच शेतकरी मित्रांनो, मिरची पिकामध्ये तुम्हाला कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त भन्नाट उत्पादन जर घ्यायचं असेल तर रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेण्यासाठी तुम्ही आत्ताच प्ले स्टोअरला अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा, कारण अमृत पॅटर्न ॲपमध्ये मिरची पिकाची सविस्तर स्वरूपात माहिती दिलेली आहे, ते पण अगदी कमी खर्चात. बरेच शेतकरी याचा लाभ घेत आहे, तुम्ही पण नक्कीच या पद्धतीचा लाभ घ्या. तर चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया आपण मिरची पिकावर कशा पद्धतीने नियोजन करायला हवे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर मिरची पिकामध्ये अमृत पॅटर्न पद्धतीने जर नियोजन केलं तर तुम्हाला नक्कीच कमीत कमी क्षेत्रामध्ये म्हणजे वीस गुंठ्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस टन मिरची पीक हे होऊ शकते. तर त्यासाठी अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन करणे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही ॲपचा पण वापर करू शकता प्ले स्टोअरवरून. तसेच शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाचं उत्पादन वाढवायचं कसं यासोबतच त्याला रोग व्यवस्थापन करणं पण खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आपण जर मिरची पिकाला जर उत्पादन वाढण्यासाठी जर आपण नियोजन करत असणार तर सोबतच आपल्याला कीड व्यवस्थापन, रोग व्यवस्थापन हे करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपलं उत्पादन क्षमता कमी होणार नाही आणि आपलं उत्पादन क्षमता जी आहे अधिकाधिक याच्यामध्ये वाढ होईल. तर चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया आपण मिरची पिकावर कशा पद्धतीने नियोजन करायला हवे. तर तर शेतकरी मित्रांनो, रोग व्यवस्थापनासाठी आपल्याला अमृत पॅटर्न पद्धतीने सहा सत्तावीस झिरो हे शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. तसेच ॲसिटामाप्राईड हे आपल्याला पंधरा ग्रॅम घ्यायचं आहे. तसेच फिप्रोनिल हे आपल्याला चाळीस एम एल घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला इमिडाक्लोरोप्राईड हे दहा एम एल घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अशा पद्धतीने औषधी ही पंधरा ते वीस लिटर पंपसाठी जर फवारणी केली तर मिरची पिकावर याचा नक्कीच चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने अमृत पॅटर्न पद्धतीने तुम्ही जर नियोजन केलं तर कोणत्याच प्रकारचा रोग राहणार नाही आणि तुमची जी मिरची पिकातील उत्पादन क्षमता आहे ती नक्कीच परिपूर्ण वाढेल. तर फवारणी करताना आपल्याला पाण्याचं प्रमाण हे अधिक घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला फवारणीचा रिझल्ट हा चांगल्या प्रकारे बघायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाचं उत्पादन वाढण्यासाठी आपल्याला ड्रीपद्वारे कोणतं विद्राव्य खत देण्याची आवश्यकता आहे ते आपण पुढील प्रकारे बघूया.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही झिरो नऊ सेहेचाळीस किंवा एक नऊ सेहेचाळीस कोणतेही एक जे तुम्हाला अवेलेबल होईल ते ते तुम्ही एकरी अडीच किलो ड्रीपद्वारे हे सोडू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस मिरची पीक हे फळाच्या अवस्थेत असते त्यावेळेस जर तुम्ही झिरो नऊ सेहेचाळीस किंवा एक नऊ सेहेचाळीस हे ड्रीपद्वारे अडीच किलो जर तुम्ही सोडलं पाच किंवा सात दिवसाच्या अंतराने दोन वेळ, तर नक्कीच तुम्हाला भन्नाट प्रकारे याच्यामध्ये रिझल्ट हा बघायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी या पद्धतीने फायदा घेत आहे आणि मिरची पिकामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी भन्नाट उत्पादन घेतलेले आहे. तसेच तुम्ही देखील या पद्धतीचा अवलंब करून नक्कीच चांगल्या प्रकारे उत्पादन घ्या. तर तुम्ही जर अशा पद्धतीने जर नियोजन केलं अमृत पॅटर्न पद्धतीने तर नक्कीच तुम्हाला वीस गुंठ्यामध्ये पंधरा ते वीस टनापर्यंत मिरची पिकाचं उत्पादन हे नक्कीच मिळू शकते. धन्यवाद.